नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर योजना संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर लक्षात घ्या की PM किसान सन्मान निधीचा हप्ता यापूर्वी जमा करण्यात आला आहे. namo shetkari सन्मान निधीचा हप्ता कधी जमा होणार असे अनेक जे शेतकरी लाभार्थी आहेत तर यांना उत्कंठा लागलेली आहे. यूट्यूबवरती फक्त namo shetkari जरी सर्च केलेला आहे तर तारीख जाहीर झालेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये जो नमो किसान सन्मान निधीचा वाढीव हप्ता किंवा जो काय हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर लक्षात घ्या की नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वाढीव हप्ता 3000 रुपये होणार नसून फक्त 2000 रुपयेच यापूर्वीप्रमाणे येणार आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये फार्मर ID card काढण्याचं काम सुरू आहे. अनेक जे शेतकरी आहेत अजून ग्रामीण भागामध्ये तळागाळातील जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून फार्मर ID card काढण्याचं काम अद्याप झालेलं नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे त्या संदर्भात तसेच नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो हप्ता आहे तो जर तुम्हाला मिळवायचा असेल तर मात्र तुम्हाला आता पुढे PM किसान योजनेसंदर्भातला जो फार्मर ID card आहे तो मात्र तुम्हाला आता कंपल्सरी होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच विनंती, लवकरात लवकर त्यांनी फार्मर ID card घ्यायचा आहे. तर त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्यायचा आहे, कारण का इन फ्युचर म्हणजे भविष्यामध्ये फार्मर ID कार्डशिवाय कोणत्याही योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही आहे. आता मागील हप्ते आहेत किंवा नमोचा हप्ता आहे तो विना फार्मर ID शिवाय देण्यात येऊ शकतो, परंतु त्याच्या पुढचे जर हप्ते नियमित जर तुम्हाला हवे असतील तर मात्र तुम्हाला हा फार्मर ID card काढणे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे नमो किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा सहावा हप्ता येणार आहे, परंतु अद्याप कोणतीही तारीख या संदर्भात डिक्लेअर झालेली नाही. तुम्ही या संदर्भात तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभागाकडे संपर्क साधू शकता. आम्ही देखील त्यांच्याकडूनच माहिती घेत असतो, परंतु या संदर्भात अद्याप कोणतीही तारीख घोषित झालेली नाही. त्यामुळे तारीख घोषित झाल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.